बघा आपले तांदूळ आता छान मस्त कलर आलेला आहे, ब्राऊन कलर. अशा पद्धतीने भाजून घ्यायचे तांदूळ आपल्याला. सगळे पदार्थ म्हणजे धान्य, हे सगळं धान्य आपल्याला असंच मंद आचेवरती आहे ना पूर्ण भाजून घ्यायचं आणि मग ते आपण गिरणीमधनं दळून आणायचं. तुम्ही बघू शकता, हे बघा अशा पद्धतीने आहे ना पूर्ण धान्य मी भाजून घेतलेलं आहे. आता तुम्हाला जर मिक्सरमध्ये काढायचं तर तुम्ही मिक्सरमध्ये पण काढू शकता, गिरणीमध्ये दळायचं तर गिरणीमध्ये पण दळू शकता, पण मी गिरणीतून दळून आणणार आहे. इथे बघू शकता आपलं दीड किलो पीठ तयार झालेलं आहे भाजणीचं. आता आपण आहे ना हे मीठ मळून घेऊया. तर त्यासाठी आहे ना इथे मी लाल तिखट घेतले, हळद घेतली, ओवा घेतला आहे आणि चवीनुसार मीठ घेतलं आहे. त्यानंतर थोडे तीळ घेतलेले आहेत. आता आपण ह्याच्यामध्ये थोडं गरम तेल टाकूया मोहन. त्यानंतर आपल्याला हे गरम पाण्यामध्येच मळायचं आहे. आपण हे असं हळूहळू मिक्स करून घेऊया. आपलं हे भाजणीचं पीठ जवळपास दीड किलो तयार झालेलं आहे. आता याचा पूर्ण एक जीव करून घ्यायचं आहे आपल्याला. तुम्ही आता बघू शकता आपलं दीड किलोचं पीठ इथे तयार झालेलं आहे. आता आपण थोडंसं कोमट पाणी करून हे असं आहे ना असा गोळा तयार करायचा आहे मस्त. कोमट पाण्यामध्ये आहे ना असं मिक्स करून घ्यायचं. असं थोडं असं असं झालं की मग आपण आहे ना हे साच्यामध्ये टाकून घेऊया. आता आपण हे साच्यामध्ये भरलेलं आहे. मग आपण अशा पेपरवरती गोल गोल गाळून घेऊया. तुम्ही बघू शकता मी अशा पेपरवरती चकली आहे ना टाकून घेतलेली आहे. आता आहे ना आपण तेल आपलं गरम झालेलं आहे. आता आपण आहे ना हे हळूहळू त्याच्यामध्ये हाताने सोडल्या तरी चालेल. बघा हे बघा तुटत नाही काय नाही, खूप छान मस्त होतात. बघा थोडा गॅस बाया बारीक ठेवायचा आणि हळूहळू छानसे होऊ द्यायचे. मंद आचेवर तळलं की मध्ये एकदम कुरकुरीत होतात. तुम्ही बघू शकता आपली बघा चकली किती छान पद्धतीने होऊ राहिली, एक पण तुटलेली नाही. अशाच पद्धतीने तुम्ही पण करून बघा, खूप छान आणि कुरकुरीत आणि चविष्ट होतात.
तुम्ही बघू शकता आपली दीड किलो भाजणीच्या पिठामध्ये इतकी छान चकली तयार झालेली. मी व्हिडिओमध्ये टाकलेलं आहे प्रमाण कसं काय ते, त्या पद्धतीने तुम्ही पण ट्राय करा. आणि न तेल पिता बघा, कुरकुरीत पण इतकी आणि चवीला पण अप्रतिम झालेली आहे बघा. न तेल पिता न काही न काही, कुरकुरीत एकदम मस्त. बघा, तुम्हाला आवडले असेल तर लाईक सबस्क्राईब करा. धन्यवाद.